नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला घेऊन आली आहे अमेरिकेतील होलसेल दुकानात, ज्याचं नाव आहे costco. Costco म्हणजे वन स्टॉप शॉप. इथे इलेक्ट्रॉनिक्स, कपडे, फळं, भाज्या, अगदी घरातली भांडीसुद्धा मिळतात. अगदी रोजच्या वापरात लागणारे तूर डाळ, मूग डाळ, तांदूळ आणि तूपसुद्धा इथे उपलब्ध असतं. कॉस्कोमध्ये सर्व काही मोठ्या पॅकमध्ये मिळत असतं, त्यामुळे खूप फायदेशीर ठरतं. अरे सीझनल फ्रुट्स आणि भाज्या यांची क्वालिटीसुद्धा खूपच उत्तम असते. कॉस्कोतील माझं पर्सनल सेक्शन म्हणजे क्रॉकरी सेक्शन. थोडक्यात सांगायचं झालं तर इथे मिळणारी क्रॉकरी म्हणजे घरासाठी उत्तम आणि पाहुण्यांसाठी इम्प्रेसिव्ह. रोजच्या वापरात लागणाऱ्या वस्तू म्हटल्या की सर्वात आधी लक्ष जातं ते कपडे धुण्याचं डिटर्जंट आणि डिशवॉशर पॉड्स, जे की एकदा घेतल्यानंतर पुढचे 2-3 महिने आरामात यूज होतं. एवढंच नाही तर कॉस्कोचं किड्स सेक्शन म्हणजे कलरफुल, कम्फर्टेबल आणि क्यूट. तर मुलांसाठी लागणाऱ्या कपडे, खेळणी, बुक्स अशा अनेक गोष्टी इथे उपलब्ध आहेत. आणि कॉस्कोच्या चॉकलेट सेक्शनमध्ये आलं की सर्वात आधी डाएट हार मानतं आणि चॉकलेटची पॅकेजिंग बघून तर मन म्हणतं सगळंच घ्या. तर तुमचं फेवरेट चॉकलेट कोणतं आहे हे मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया परत एकदा नवीन व्हिडिओसोबत. बाय.